नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज बनवूया एकदम हॉटेलसारखा डाळ तडका एकदम साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ तासभर भिजवून घेतली. तुम्ही याच्याऐवजी तुरीची डाळ पण वापरू शकता. आता ती भिजवून घेतलेली डाळ गरम पाणी करायचं कुकरमध्ये 2 ग्लास, त्यामध्ये डाळ टाकून द्यायची, एक टोमॅटो, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तेल आणि थोडंसं हिंग. मी फोडणीत न घालता डाळीतच घालते, त्याच्यामुळे जास्त छान वास आणि चव येते. आता ही डाळ 2 ते 3 शिट्ट्या करून आपल्याला शिजवून घ्यायची. आता कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घातलं, त्यात अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातली. ते चांगलं फुललं की त्याच्यामध्ये एक कांदा कापलेला घातला आणि तो पण चांगला लाल झाला की एक टोमॅटो घालायचा, थोडंसं मीठ घालायचं, कसुरी मेथी, गरम मसाला, धना पावडर घालायची आणि कढीपत्त्याची पानं घालायची, तेही चांगले आपल्याला तळून घ्यायचे. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत आणि आपल्या डाळीच्या गरजेप्रमाणे पाणी घालायचं, किती आपल्याला पातळ किंवा घट्ट ठेवायची. आता एक तडका बनवून घेऊया. तडका पॅनमध्ये मी इथं 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घेतलं, 5-6 लसणाच्या कळ्या अशा बारीक चिरून घेतल्या. त्याच्यानंतर त्यात लाल मिरची, कढीपत्ता घातला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घातलं. ते चांगलं फुलवून घेतलं. त्याच्यानंतर उकळी आलेल्या डाळीवर आपला तडका टाकून दिला आणि एकच नंबर हॉटेलसारखी डाळ आपली बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.